मराठवाड्याच्या पावन मातीमधून 101 स्मारकाची अशी शिवरायांची भव्य दिव्य अशी ही जी यात्रा आहे, याचं आगमन धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव शहराच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या भव्य दिव्य.
यांच्या हस्ते होणार आहे आणि त्याच्यानंतर या महाराष्ट्रात आराध्य देव त्यांच्या नावावरती.
राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्यामध्ये छत्रपती शिवरायांचे अश्वरूढ पुतळे वाटप करण्याचा जो भव्य आपण कार्यक्रम संकल्प सुरू केलेला आहे, या पाठीमागची प्रेरणा आपल्याला कशी मिळाली आणि प्रतिसाद कसा मिळत आहे?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. या पाठीमागची प्रेरणा ही छत्रपती शिवरायांच्या विचारापासूनच मिळालेली आहे आणि शिवप्रेमींनी जो प्रतिसाद दिलाय हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा शिवजयंती उत्सव साजरा झालाय. मी एवढंच सांगेल, याच्यापेक्षा मोठा प्रतिसाद कुणीही देऊ शकत नव्हता, एवढा भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे.
काय आवाहन काय करतात शिवभक्तांना?
मी सर्व शिवप्रेमींना एवढंच आवाहन करेन की छत्रपती शिवरायांच्या विचारावर आपण महाराष्ट्रात राहत आहोत आणि याच्यानंतरही शिवरायांचे विचार, स्वराज्याचे विचार आपण 18 पगड जातील आणि 12 बलुतेदारांना एकत्र घेऊन चालवले पाहिजे, एवढीच मी विनंती करेन.
कुठून निघाली रॅली आपली आणि कुठपर्यंत जाणार आहे?
ही रॅली जालना जिल्ह्यातील महाकाळा या गावातून निघाली होती. ती छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव आणि याच्यानंतर बीड जिल्हा जाणार आहे.
आतापर्यंत किती आपण पुतळ्याचं वितरण केलंय आणि किती करणार आहात पुढे?
आतापर्यंत आपण धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून मराठवाड्यात 400 शिवस्मारकाचा वितरण केलेला आहे, अनावरण सोहळा केलेला आहे आणि याच्यानंतर पण आपण 1000चं ठरवलं होतं, पण आज जो शिवप्रेमीचा उत्साह बघून मी एवढंच सांगेल, महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ शिवस्मारक उभा राहील, एवढीच गॅरंटी देतो.
आहे. आज जसे छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला घेऊन पुढे गेले होते आणि सगळ्यांना न्याय हक्कासाठी पुढे आले होते, तसंच बाळराजे भाऊ एक संघटनाचे मार्फत आज तुम्ही बघू शकता, जसे बीडमध्ये परली वैद्यनाथमध्ये त्यांनी मुंडे साहेबांचा पुतळा जे आहे उभा केलेला आहे, तसंच कोणतीही जातपात न बघता सगळी जातीपातीला न्याय देण्यासाठी आम्ही पुढे जात आहोत. आणि मी एकच सांगते की याचे अगोदर आणि याचे पुढे अशी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होणार नाही.
काय सांगताल, आजची जी रॅली तिथून काढण्यात आली होती, कुठून निघाली होती आणि कुठे जाणार आहे आणि साहेबांचा मुक्काम कुठं असेल?
ही रॅली जालना जिल्ह्यातील महाकाळ या गावावरून छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, त्याचबरोबर नांदेड, हिंगोली, लातूर आणि आज धाराशिवमध्ये आहे. उद्याच्याला आज सायंकाळीचा मुक्काम धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यामध्ये आहे आणि उद्याच्याला सकाळी बीड जिल्ह्यातील केज तालुक्यापासून अंबाजोगाई, परळी, त्याचबरोबर माजलगावला या रॅलीची शेवट होणार आहे.
तुम्ही रॅली करताना लोकांचा प्रतिसाद कसा वाटतो इकडे जात असताना?
रॅली काढताना छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन आम्ही ही रॅली पुढे घेऊन जात आहोत, त्याच्यामुळे लोकांचा प्रतिसाद हा भरभरून येत आहे.
आता पुढे कुठे जाणार आहेत तुम्ही?
आता आम्ही आज कळंबला जाणार आहोत. कळंबमध्ये मुक्काम आहे त्या आणि उद्याच्याला सकाळी बीड जिल्ह्यात रॅलीचं आगमन होणार आहे.
तुमच्यासोबत लोकसंख्या किती आहे?
आमच्यासोबत 3 ते 4 हजार शिवप्रेमी बांधव आहेत सर्वजण.
हा.
असं आहे का?
न्यायला काय अडचण?